सोशल मीडियाच्या विळख्यात अडकलेल्या युवकांसाठी योगाची गरज. योग म्हणजे व्यायाम नव्हे तर जीवनशैली असल्याचं प्रतिपादन. कोवाड महाविद्यालयातील व्याख्यानाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
आजची युवा पिढी सोशल मीडियाच्या विळख्यात अडकत चालली असून योग्य वेळी योग व मूल्यशिक्षण आत्मसात करणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन इंग्रजी विभागाचे प्रमुख वक्ते डॉक्टर ए एस आरबोळे यांनी केले. ते चंदगड तालुक्यातील कोवाड येथे सर्वोदय शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील योग व मूल्य शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित योग आणि मूल्य शिक्षण या विषयावरील मार्गदर्शन व्याख्यानात बोलत होते. डॉक्टर आरबोळे यांनी सांगितले की योग हा केवळ व्यायाम नसून जीवन जगण्याचे एक प्रभावी तंत्र आहे. योगामुळे मन आणि मेंदू बळकट होतो, बौद्धिक क्षमता वाढते, तसेच मानसिक स्थैर्य प्राप्त होते. प्राचीन काळातील ऋषीमुनी तपस्येसोबत योगसाधना करत असत, याचे उदाहरण देत त्यांनी योगाचे महत्त्व विशद केले. आजच्या धकाधकीच्या जीवनात प्राणायाम व योग अधिक आवश्यक असून विद्यार्थ्यांनी विविध व्यसनांच्या आहारी जाण्यापेक्षा योग्य वेळीच योग शिक्षण आत्मसात करून आपले आयुष्य सुदृढ व संतुलित करावे, असे आवाहन त्यांनी केले. ते पुढे म्हणाले की चुकीचा आहार विहार आणि बदलती जीवनशैली यामुळे आजचा तरुण वर्ग अनेक शारीरिक व मानसिक व्याधींनी ग्रासलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी दशेतच शारीरिक सुदृढता, मानसिक शांतता आणि नैतिक मूल्ये अंगीकारण्यासाठी योग शिक्षण व मूल्य शिक्षण ही अत्यंत आवश्यक अंगे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राध्यापक एस जे पाटील यांनी सांगितले की आजची पिढी चंगळवादाकडे झुकत असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक असला तरी जीवन संपन्न व समृद्ध करण्यासाठी योग, प्राणायाम आणि मूल्य शिक्षण हेच खरे जीवनमंत्र आहेत. या मूल्यांचा स्वीकार केल्यास जीवन अधिक सुखकर आणि संतुलित होईल, असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर बी एस पाटील यांनी करून पाहुण्यांचा परिचय व स्वागत केले. योग व मूल्य शिक्षण विभागाचे प्रमुख डॉक्टर बी एस पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी doctor R D Kamble, doctor A K Kamble, doctor K P Waghmare, doctor K S Kale, doctor V K Dalvi यांच्यासह सर्व विभागाचे प्रमुख, प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मोहन घोळसे यांनी केले, तर आभार प्राध्यापक चेतन कणसे यांनी मानले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये योग, आरोग्य आणि मूल्य शिक्षणाबाबत सकारात्मक जाणीव निर्माण झाल्याचे चित्र दिसून आले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.